गाडीचे ऑइल गळत असल्याचं सांगत गाडीत ठेवलेल्या पैशांची बॅग चोरणारी दिल्लीच्या टोळीला इंदूर शहरातील एका हॉटेलमध्ये कारवाई करून जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला यश आलं आहे. या टोळीतील कांगराम सैली दुराई, पवन मोहनलाल, आकाश मोहनलाल, मंतोष अलीमुत्तू, मरिश्मा कालीबाबू, विनोद राजेंद्र, साहिल सुरेश याला अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं आहे. 5 ऑक्टोबरला रामचंद्र जाधव यांना MG road येथे एका मुलाने ऑइल लीक झाल्याचं सांगत लक्ष विचलित करून 1 लाखाची रक्कम असलेली बॅग चोरी केली होती. तपास गुन्हे शाखा युनिट 1चे पथक या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी तंत्र विश्लेषण शाखेच्या मदतीनं माग काढला. या गुन्ह्यातील संशयित इंदूरमध्ये असल्याची पोलिसांना माहिती मिळाली असता इंदूर शहरातील एका हॉटेलमध्ये या टोळीला अटक करण्यात आली. या टोळीकडून इनोव्हा कार, मोबाईल, रबरी गलोर, 70 हजारांची रोकड असा 10,86,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलीस उपायुक्त संग्रामसिंह निशाणदार यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
Nashik क्राईम ब्रांचने एक महत्त्वाचा आंतरराज्यीय टोळीचा उघडकीस आणलेला गुन्हा. बॅग लिफ्टिंग करणारी ही टोळी आहे. 8 जणांना त्यामध्ये आम्ही अरेस्ट केलेला आहे. 5 ऑक्टोबरला एक Nashik रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक गुन्हा घडला होता, ज्यामध्ये तुमच्या गाडीच्या पुढे ऑइल लीक झालेलं आहे असं प्रिटेक्स्टवर 8 जणांनी मिळून एक जण लिकेजची माहिती देणारा, दुसरा जण परत एकदा लिकेजचं रिमाइंडर देणारा, तिसरा जण टॅप करणारा आणि चौथा जण हे बॅग पिकअप करणारा, त्याच्यामधली कस्टडीमध्ये घेतलेला आहे.
जागा जास्त झाली इकडे लोक.
यामध्ये युनिट 1चे PI Shri वाघ आणि त्यांचे सहकारी श्री कुलकर्णी, श्री शेगर, खैरनार, करवळ, गवांदे, बागुल, पांडव, दिघोळे, मुळक इतर सगळ्यांनी एक महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे. तपास आता चालू आहे. ऑलमोस्ट 70% यामध्ये रिकव्हरी आम्ही केलेली आहे. आणि असे जर इतर ऑफेन्सेस असतील तर ते आम्ही त्याच्यामधनंच उलगडण्याचा प्रयत्न करू. सध्या तपास चालू आहे, त्यामुळे इतर गोष्टींबद्दलची सध्या डिटेल्स आम्ही शेअर नाही करू शकणार.
तर आरोपींची पार्श्वभूमी काय?
दुसरा एकदा मी दोन्ही सांगून देतो, मग आपण हे घेऊ. परत एकदा सेकंड रोल, Nashik पोलिसांचे क्राईम ब्रांच युनिट 1ने एक गरीब लोकांना कर्जाच्या नावाखाली फसवणारे एका टोळीचे पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये ज्या व्यक्तीला कर्ज पाहिजे आहे त्याला तुझं कर्ज मंजूर करून देतो, तू माझ्याबरोबर चल म्हणून त्याचे दस्तऐवज घेणे, त्यांचे फोटोज घेणे आणि त्या फोटोजवरनं त्याला घेऊन जाऊन स्वतःच्या नावावर एक मोबाईल कर्ज मंजूर करून घेणे, मोबाईल परस्पर तिथून लंपास करणे आणि त्या व्यक्तीला ज्यावेळी पहिला हप्त्याचं रिमाइंडर येतं त्यावेळी त्याला कळतं की आपल्या नावावर स्वतःला कर्ज न मिळून एक आपल्या नावावर मोबाईल घेतलाय महागडा आणि तो मोबाईल परस्पर विकून टाकायचे, असा प्रकारचा हा ऑफेन्स आहे. सध्या यामध्ये काही प्रमाणात कमी प्रमाणात विक्टिम्स आहेत, तर आम्ही हे अपील करू इच्छितो, असे अजून लोकांना जर फसवणूक केलेली आढळली तर त्यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा क्राईम ब्रांच युनिट 1ला याबद्दलची माहिती द्यावी. असे अनेक लोकांना स्मॉल अमाऊंट ऑफ कर्जामध्ये बऱ्याच जणांना फसवल्याचं आम्हाला हे सध्या आढळलेलं आहे. त्याचा रोल आढळलेला आहे आम्हाला त्याच्यात की तो ते कर्ज मंजुरी करायला घेऊन जायचं. नागरिकांना माझी एवढीच अपील राहील आमची क्राईम ब्रांच तर्फे की ज्या ठिकाणी ज्या कंपनीचं आपल्याला कर्ज दिलेलं आहे कृपया आपण त्यांच्या ऑथेंटिक कार्यालयामध्ये गेल्यानंतरच ते कर्ज मंजुरी होणार आहे हे आपण आश्वस्त राहा. इतर कुठल्याही ठिकाणी जाऊन कर्ज मंजुरीसाठी आपल्याला कुठल्याही इतर ठिकाणी जायची गरज पडत नाही.
विकली कोणती बुवा?
आम्ही ह्यामध्ये आता सखोल तपास करू, कोणत्या व्यक्तीचा त्याच्यात रोल आहे ते समजेल, पण त्यामुळे पूर्ण कंपनीचं नाव घेऊन ते कंपनीच अशी आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. सध्या एका व्यक्तीचा त्याच्यामध्ये हा मिसडीड करताना हा रोल सापडलेला आहे. 10 ते 12 आमच्याकडे आले, पण आम्हाला वाटतंय हा फिगर जास्त असणार आहे.
इतर जिल्ह्यामध्ये काही असं काही घडल्याचं काही तशा तक्रारी आहेत का?
ते आता आम्हाला पुढील काही दिवसात ह्याचं सांगू शकू की इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे झालेले आहे. हे आरोपी पकडले गेलेले आहेत, पण ह्यांचं त्या लोकांशी साधर्म्य आम्हाला सध्या दिसत नाहीये. की हे वेगळ्या ठिकाणचे आरोपी आहेत आणि त्यांचे जे आम्हाला दोन्ही फुटेजेस मिळालेले ते ह्या व्यक्तींशी मॅच करत नाही.
सर, काल त्या संदर्भातच बैठक पण झाली.
क्राईमकडे वळू शकता आणि येणाऱ्या दिवाळीच्या अनुषंगाने एक समन्वय असावा पोलिसांमध्ये आणि व्यावसायिकांमध्ये, म्हणून ती एक बैठक होती. ही एक आमची रुटीन एक्सरसाइज आहे.
काय सूचना? एवढी मोठी रक्कम टू व्हीलरवर घेऊन फिरणं, व्यावसायिक देखील याच्याकडे दुर्लक्ष करताय किंवा बेजबाबदारपणा आहे.
आपण तो व्हिडिओ बघितला त्यामुळे आपल्याला माहिती आहे की ते त्यांनी एक नियर हुकवर त्यांनी लावून ते चालले होते आणि मागे आपला पाठलाग बरेच अंतरावर करतोय व्यक्ती पळत, हे त्यांनी दुर्लक्षित केलं, परंतु आम्ही ह्या ऑफेन्समध्ये डिटेक्शन करू.
काही सूचना दिल्या का? Sir, camera.
sir, यापूर्वी अशा घटनांमध्ये बऱ्याचदा नागरिक किंवा एखाद्या व्यक्तीला मोठी अमाऊंट जर घेऊन जायची असेल तर पोलिसांकडनं विशेष संरक्षण मिळायचं किंवा कॉन्स्टेबल दिला जायचा. तर आपण Nashik मधल्या सराफ व्यावसायिक असेल किंवा अशी मोठी अमाऊंट कोणी घेऊन जाणार असेल, पोलिसांना त्याबाबत कळवलं तर त्यांना संरक्षण देणार आहात का त्या बँकेपर्यंत जाण्यासाठी, घरापर्यंत जाण्यासाठी?
सध्या ते हा जो विषय आहे त्यामध्ये ते एका व्यापाऱ्याकडनं दुसऱ्या व्यापाऱ्याकडे घेऊन जात होते, त्यांनी कुठे असे संरक्षण मागितलं नव्हतं, त्यामुळे तो ह्या अनुषंगाने तसा विषय नाहीये. असं आमच्याकडे रेग्युलर बरेच संरक्षण मागत असतात आणि ते आम्ही टाइम टू टाइम पुरवत असतो.
वरिष्ठ निरीक्षक आनंद वाघ, महेश कुलकर्णी, रघुनाथ शेगर, दिनेश खैरनार, पोपट कारवाल, विजय गवादे, रवींद्र बागुल, वसंत पांडव यांच्या पथकानं कारवाई केली आहे. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, Nashik.